दुपारी आपल्या दारी सापाचं पिल्लू निघलं. हे पोट्टे म्हणत मारून टाका त्याले. म्हटलं नाही रे बा, मुका प्राणी आहे तो, काही नाही करत. सगळेच साप विषारी थोडी असतात. त्या पोरेले तो भरणीत टाकून दिला. म्हटलं याले मारू नका, गावाच्या बाहेर नेऊन सोडून द्या. पण संध्याकाळच्या टाइमले वावरातून येता येता मी असा पडत होतो, पण वाचलो जराशाक, नाहीतर आज आपलं कांडच झालं असतं. संध्याकाळच्या टाइमले सुपळाच्या मळ्यात आलो ट्रॅक्टर घ्यायसाठी. सुपळाना रोटर लावून दिलं आणि मी निघलो वावराकडे. आता तर फक्त ट्रॅक्टर सुरू झालं, अजून तर पुरी रात बाकी आहे. आणि आपण कर्म करायला जातो आणि कांड होणार नाही असं तर काही होऊ नाही शकत. मस्त रोटर चालू होतं, मधातला हा पार्टच तुटला. काही घोर झाला हा तर. आता कसं तरी करून तो पार्ट जोडला, तेवढ्यात सुपळा आला. डिझेल आणलं गड्यानं आलू चिप, काऊन की मले शनिवार होता. पाण्याची बॉटल रस्त्यानं पडली म्हणे. जाऊ दे म्हटलं बा, विहिरीचं काढ मग. त्या मधातल्या रॉडले सूपडा शॉट दिला, आता नाही तुटणार तो. रातचे 11 वाजले तरी आमचं रोटर मारणं चालू. पण रात्री 11 वाजता आपल्या वावरात पीजे मेन्सवेअरचे ऑनर आले. मली चालून पाहू द्या म्हणत ट्रॅक्टर कसं काय चालते तर. गल्ल्यावर बसणारा माणूस ट्रॅक्टरवर बसल्यावर काय होते ते तुम्हालाही माहित आहे. सुपळा डोळे मारून राहिला. एक एक करत आपल्या वावरात हे एवढे जण जमा झाले. झालं, राहिला आमचं रोटर. सगळे जण एका ठिकाणी बसले आणि भूताच्या गोष्टी चालू केल्या. मागच्या बारीनं आमच्या सुपळाले भूत दिसला होता. गड्यानं नवीनच शोध लावला, जरासा गड्डा केला की खाली माती निघते म्हणे. आता सगळे नमुने एका ठिकाणी आल्यावर येडेच आहे तर होणारच आहे. ट्रॅक्टरमध्ये डिझेल ओतून घेतलं आणि आपलं राहिलं होतं तेवढं पुरं वावर मारून टाकलं. रातचा 1 वाजला आम्हाला तेवढं वावर घ्यायला. सगळेले म्हटलं तुम्ही गाड्या घेऊन चालले जा पुढे. पीजेले म्हटलं आता ट्रॅक्टर तुम्ही चालवा, मी बसतो बाजूले. तर.